माननीय सभापती महोदय, माननीय भाई जगताप भाई, माननीय शशिकांत शिंदेजी आणि सभागृहातल्या सदस्यांनी, अनिल परबजी आहेत, आणि सर्व सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर भय्याजी जोशी साहेबांच्या वक्तव्याचा थोडा विपर्यास झाला आहे. शासनाची भूमिका स्पष्ट आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मराठी आली पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मराठी शिकली पाहिजे. महाराष्ट्राच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेमध्ये शिक्षण असलं पाहिजे. आणि महाराष्ट्राची आपल्या सरकारची भूमिका ही स्पष्ट आहे. यामध्ये कुठलंही त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज मराठी भाषेच्या विषयाकरता नाही आहे. त्यामुळं कोणतेही बाहेर सभागृहाबाहेर जरी काही या पद्धतीचे प्रसंग आले असतील, पण महाराष्ट्र शासनाची भूमिका मराठी भाषेची स्पष्टपणे आहे. मराठी महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक व्यक्ती मराठी बोलला पाहिजे, मराठी त्याला शिकता आलं पाहिजे, शिकलं पाहिजे आणि शिक्षणही मराठीत झालं पाहिजे. याकरता शासनाची भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे शासनाची भूमिका कुठलीही त्या ठिकाणी चूक वेगळी नाही आहे. आणि माननीय पंतप्रधान महोदयांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आहे आणि आपण सर्वांनी मराठीचा सन्मान केला आहे. सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्षही मराठीचा सन्मान करणारे आणि आपली मराठी भाषा ही भाषा खऱ्या अर्थाने या देशाकरता, महाराष्ट्राकरता अभिमान आहे. आणि म्हणून मराठी भाषेबद्दल कुठलाही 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 वेगळा विषय महाराष्ट्र सरकारच्या मनात नाही. महाराष्ट्र सरकार मराठी भाषा ही मराठी भाषा ही महाराष्ट्राची असली पाहिजे, ही प्रत्येक व्यक्तीची असली पाहिजे या भूमिकेमध्ये आहे.